कडच्या मुली बापाला मान खाली घालावा लावतात. काय होय, इंजिनियर करावं मुलगी माझी, डॉक्टर करावी, अरे नको त्या माणसांबरोबर पळून जावी हो. काय त्या बापा आईचं दुःख असेल गड्या, ती सांगायची जागा नाही. पण हे जर सांगितलं नाही सुरेश दादा तर हे जग काय आहे? अहो कुठंतरी चांगले विचार घेणारी ही आता ही जागा आहे. लोक भयावह झाले. आयुष्याच्या आयुष्य बापानं खर्च करावं मुलींकरता आणि कुठंतरी छोट्याशा गोष्टीने निघून जावं. अहो तो बाप स्वाभिमानानं गावामधनं मुलीने जर अशी घटना केली तर त्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहत नाही. अहो संपन्न घरातल्या आईला विचारावं ही गोष्ट काय हे जीवन आहे. आणि म्हणून या जगामध्ये कन्यादानासारखं पुण्य बापाच्या वाट्याला यावं, सासरला जावं, सासरच्या नवऱ्याचं मन राखावं, सासरचं मन राखावं, सासूचं मन राखावं. मुलं शाळेतून आली त्यांचं स्वयंपाकाची व्यवस्था करावी. किती जबाबदाऱ्या, एक एक कन्यादानाचं किती जबाबदाऱ्या, किती कुळाचा उद्धार करत असते हो. पहाटे उठून मुलं शाळेमध्ये पाठवावी, सासऱ्यांना चहा द्यावा. सांगू तुम्हाला, अलीकडच्या काळामधनं आई आपण सांगतो, पण सगळ्या सुना बरं काही सासूच्या सेवा करत अशा नाहीत. काही सुना खरंच सेवा करतात, मला प्रामाणिक सेवा करतात. परंतु या मला का बोलायचंय, अलीकडच्या काळामध्ये एक गोष्ट मी दोन मिनिटं सांगणार आणि सेवा आटोपते घेणार आहे. का जरा मामा, आपल्या भागामध्ये एक हजार मुलांमागे केवळ नऊशेच मुली आहेत महाराज. का बरं तुम्ही आम्ही त्या मुलीला नकार देतोय? काय कमी आहे? कोणत्या क्षेत्रामध्ये आज मुली कमी आहेत? आ एक दहा वीस वर्षापूर्वी आपण जे काही लोकांनी पाप केलं, कन्या नकोशी झाली, मुलगी नकोशी झाली, कुठेतरी वापर करायचं, सोनोग्राफी सेंटरला जायचं आणि कळी उमलण्याच्या आधीच ते कळीला बाद करायचं. त्याचा परिणाम असा झाला, आज प्रत्येक गावामध्ये पन्नास पन्नास शंभर मुलं तशीच आहेत. याचा आपणच केलेला दुष्परिणाम आज आपल्याला भोगावा लागतोय. आणि म्हणून या मातोश्रींच्या या पिंडदानाच्या निमित्तानं मी एकच करेल, या जगाची तारणहारता केवळ मातृत्व आहे, या जगाचं सर्वस्व केवळ मातृत्व आहे. म्हणून मातेची चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती, देव विसरे आपला जवळ घेता शील गेला.
आपल्या बाळाला जवळ घेणारं मातृत्व असतं. आणि या पृथ्वी लोकावर आपलं सर्वस्व त्या मुलाला अर्पण करण्याची शक्ती, सामर्थ्य केवळ मातृत्वाला असतं. म्हणून तो मुलगा मोठा असो, छोटा असो, आई समोर तो लहानच असतो. आणि म्हणूनच जगद्गुरु श्री तुकोबाराय म्हणतात, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार. हे चिमुरड्यांचं जीवन, बालपणाचं संस्काराचं जीवन, त्या चिखलामधनं रुजून आपली उमलती कळीला जीवनाची संपन्नता देण्याचं काम या सामान्य मरभळ कुटुंबामधनं या आई वैकुंठवासी गंगा भगीरथी तुळजा केलं. पित्याचं छत्र, पतीचं जाणं लवकर झालं, मुलं मोठी केली, सवरली, शिक्षणानं केली. आणि म्हणूनच मी अधिक न बोलता आज या मरभळ परिवाराला जे दुःख झालं त्या दुःखामध्ये माझा खंडागळे परिवार या ठिकाणी दुःखामध्ये आहे. आणि आमच्या वारकरी संप्रदायाच्या वतीने मी या मातोश्रींना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. जे दुःख पेलवण्याची शक्ती जगजेत्या परमेश्वरानं आपल्याला द्यावी. आणि दुसरी महिला वर्ग इथं या ठिकाणी आहे. मुली आपल्याला पाहिजे. एक वेळेला मुलगा, शेवटच्या वेळेला आई जेव्हा जाते आणि बाप जातो ना, सासरवाडी सासरवरनं येणारी मुलगी आईला पाहून, आई आजारी ही बातमी कळाली, हॉस्पिटलला आहे, वीस वीस दिवस आई त्या आईची सेवा मुलगी करते महाराज, मुलगा नाही. आणि म्हणूनच ह्या मुली, ही कन्या, हे जीवनामध्ये या पृथ्वी लोकावरती कन्यादानासारखं संपन्न दान या जगामध्ये दुसरं कोणतं नाही. आणि म्हणून सासरचा आणि माहेरचा उद्धार करण्याचं काम एका कन्यादानाच्या रूपानं आपण घडवावं महाराज. आई बापाला कन्यादान करण्याचं पुण्य तुम्हा आम्हाला लाभावं, हे भाग्य तुम्हा आम्हाला मिळावं, ही भावना या निमित्तानं व्यक्त करतो सज्जनो. या अधिक बोलणार नाही. आदरणीय सुरेश भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. दरवर्षी आपल्या वैकुंठवासी कोंडाजी बाबा डेरे आश्रमाच्या मुलांना आपण धान्य द्यायचं, पण यावर्षी थोडंसं अडचणीमुळे तुम्ही देऊ शकला नाही. जना मामा आम्हाला त्याच्यामध्ये मला मगाशी इथं आल्यानंतर बरेचसे बोलले आश्रम, म्हटलं तुम्ही एकदा या, ही मुलं आपल्या भागातल्या संस्कारानं संस्कृतीने घडली पाहिजे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचा हातभार वारकरी संप्रदायाकरता लाभावा ही भावना या निमित्तानं व्यक्त करतो. वैकुंठवासी गुरुवारी कोंडाजी बाबा डेरे आश्रमांच्या वतीने आणि माझ्या वैयक्तिक परिवाराच्या वतीने वैकुंठवासी गंगा भागीरथी तुळजा यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. पुंडलिका हरी.